नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. शेतकरी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करावं, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्यालाही कांद्याचे बाजारभाव बघायला मिळतील व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर शेतकरी मित्रांना शेअर केल्याने त्यांनाही कांद्याचे बाजारभावाचे अपडेट मिळेल. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. लासलगाव निफाड अकराशे ते सव्वीसशे एकावन्न सरासरी सव्वीसशे पंच्याहत्तर, जळगाव सहाशे सत्याहत्तर ते तेवीसशे पंच्याहत्तर सरासरी पंधराशे, सिन्नर नायगाव पाचशे ते एकोणतीसशे सरासरी एकवीसशे, कळवण तेराशे पंच्याहत्तर ते सत्तावीसशे पंच्याऐंशी सरासरी तेवीसशे, चांदवड बाराशे ते सत्तावीसशे पंच्याऐंशी सरासरी बावीसशे रुपये, मनमाड चारशे ते तेवीसशे बावन्न सरासरी एकवीसशे रुपये, सटाणा पाचशे पाच ते सत्तावीसशे पंचेचाळीस सरासरी बावीसशे नव्वद रुपये, पिंपळगाव सायखेडा आठशे ते चोवीसशे एकावन्न सरासरी एकवीसशे पंचवीस, पुणे चौदाशे ते अठ्ठावीसशे सरासरी एकवीसशे रुपये, पुणे खडकी बाराशे ते पंचवीसशे सरासरी अठराशे पन्नास, पुणे पिंपरी अठ्ठावीसशे ते अठ्ठावीसशे सरासरी अठ्ठावीसशे रुपये, पुणे मोशी सहाशे ते तेवीसशे सरासरी चौदाशे पन्नास, कर्जत अहिल्यानगर सातशे ते पंचवीसशे सरासरी सोळाशे रुपये, मंगळवेढा सातशे ते सव्वीसशे सरासरी बावीसशे रुपये, कामठी पंधराशे ते पंचवीसशे सरासरी दोन हजार रुपये, कल्याण दो बावीसशे ते सत्तावीसशे सरासरी चोवीसशे पन्नास रुपये, पिंपळगाव बसवंत पाचशे ते तीन हजार सरासरी बावीसशे पन्नास. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुम्हालाही कांद्याचे बाजारभाव बघायला मिळतील.